नमस्कार मित्रांनो, चित्रपट सृष्टीतील एका दिग्गज अभिनेत्याला रुग्णालयात दाखल करण्यात आल्याचे वृत्त समोर येत आहे. त्यामुळे अभिनेत्याचे चाहतेही आता चिंतेत पडले असून त्याच्यासाठी काळजी आणि प्रार्थना करत आहेत. मित्रांनो, नुकताच अभिनेत्री सोनाक्षी सिन्हा ही लग्नबंधनात अडकली आहे आणि लग्नाच्या दुसऱ्याच दिवशी सोनाक्षीचे वडील व ज्येष्ठ अभिनेते Shatrughan सिन्हा यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. त्यांची प्रकृती खालावल्याने त्यांना तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. त्यामुळे लेकीच्या लग्नाच्या दुसऱ्याच दिवशी Shatrughan सिन्हा यांना रुग्णालयात दाखल करण्यात आल्याने कुटुंबात चिंतेचे वातावरण आहे. मित्रांनो, तसेच Shatrughan सिन्हा यांना नेमका काय झालं आहे याबाबतची काही माहिती अजून तरी समोर आलेली नाहीये. मात्र ते सध्या मुंबईतील कोकिलाबेन या रुग्णालयामध्ये दाखल असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. तसेच त्यांची प्रकृती बिघडल्याची माहिती मिळताच अनेक चाहते त्यांच्यासाठी प्रार्थना आणि काळजी व्यक्त करत आहेत. तर सोनाक्षी सिन्हा व तिचे कुटुंबीय हे प्रचंड चिंतेमध्ये आहेत.